विचारल्यापेक्षा मी शंभर एकराचे पुरावे तर दिलेच आहे. मी म्हटलं होतं की मा खडसे कुटुंबामध्ये आमच्या शंभर एकर जमीन होती. मी नावंसुद्धा घेतलेले होते आमच्या भावांचे वगैरे सगळ्यांचे. आणि आजही उतारे आजही तेवढेच आहे. आज जर तिघा भावांची जमीन काढली त्यातनं कमी नाही आहे. आमच्या म वडिलांच्या भावांची जमीन काढली तर काही कमी नाही आहे. मला वाटतं चंद्रकांत पाटलांना माहिती नसावं तर त्याने माहिती करून घ्यावी. त्याची जमीन माझ्याकडे आहे, तो पिढी जात आहे. चंद्रकांत पाटलासाठी मी आत्ता जमीन घेतली नाही. त्यांचे सन्माननीय पिताश्री हे इथं हवालदार होते आणि ते हवालदाराचे चिरंजीव आहे. आता त्यांच्याकडे एवढी मालमत्ता कशी आली, इथे एवढी जमीन कशी झाली, एवढं फ्लॅट वगैरे जे घेतले ते कसे झाले? पण हवालदाराचा मुलगा घेऊ शकतो.
तुमच्यावरती अं, म्हणजे चौतीस एकरची शंभर एकर असा आरोप केलेला आहे त्यांनी की एवढी मालमत्ता.
नाही, शंभर नाही, एकशे वीस एकर जमीन आहे कुटुंबाची आमच्या. शंभर फार कमी सांगितले. एकशे वीस एकराचे उतारे आजही आमच्या कुटुंबाचे आहे, जे काढू शकतात आणि पाहू शकतात. मला खोटं बोलायची काय गरज आहे? मी जे आहे त्यांनी सांगावं की मी काही हवालदाराचा मुलगा होतो का कशाचा होतो. माझ्या हिशोबावर असेल जमीन ती चौतीस एकर, पण माझ्या सगळ्या कुटुंबाची जमीन जी आहे त्या कालखंडामध्ये मी अज्ञान पालन होतो आणि सात वर्षाचा असताना माझ्या वडिलांनी ते जमीन माझ्या नावावर लावलेली होती. म्हणजे असे आमची फॅमिली ही अशी होती. काही एखादा हप्त्यावर हप्ते घेणाऱ्या माणसाची नव्हती, शेती करणाऱ्या माणसाची जमीन होती. तुमच्याकडे कुठून आले एवढे मालमत्ता, जरा जाहीर करा. पन्नास खोके सब कुछ ओके म्हणून म्हणतात, त्याच्यामधनं आलं मी समजू शकतो, पण एखादा हवालदाराचा मुलगा हे घेऊ शकतो हे मला मान्य आहे.
भाऊ, एकनाथ खडसेंनी शेती संदर्भात आपल्यावर आरोप केले आहे आणि त्यांनी त्यांची स्वतःची शंभर एकर वडिलोपार्जित आहे असा दावा केला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ऐका, अ, खोटं बोल पण रेटून बोल, परत परत तोच विषय येतोय. खडसेंची आयुष्यभरामध्ये खडसेंनी अशाच पद्धतीने सांगितले. खडसे जमीनदाराचे पुत्र सुपुत्र आहे तर आमचं त्यांना शुभ शुभेच्छा आहे, काही म्हणणं नाही. पण पस्तीस एकर जमीनमध्ये नऊ भाऊ, पाच भाऊ चार बहिणी. पस्तीस एकरचे पुरावे मी तुम्हाला देतो आता हे इथे. त्यांनी जो अपाका दिला ना, तो अपाका पण त्याच्या दोन भावांच्या नावावर त्या काळामध्ये झालेली नोंद आहे. यांच्या नावावर एकूण नऊ एकर जमीन आणि रघुनाथ खडसे यांच्या नावावर काहीतरी सात एकर जमीन, अशी एकूण काहीतरी बारा पंधरा एकर जमीन या दोघांच्या नावावर त्या काळात अपाका लागलेली होती. गणपत दामू खडसे आणि दामू तुकाराम खडसे, गणपत दामूंकडे एकूण चौतीस एकर काही गुंठे किंवा पस्तीस एकर जमीन होती. त्याचे हे माझ्याकडे सगळे पुरावे आहे. एका उतार्याला घेऊन बोलत नाही मी, पुरावे घेऊन बोलतो. आणि तुमच्याकडे किती जमीन होती याची आमची दुखणं नाही आहे. तुम्ही जमीनदार जमीनदार सांगता, तुमच्याकडे चौतीस एकर जमिनीमध्ये पाच भाऊ किती एकर जमीन आली तुमच्या हिशोबावर? तीन तीन बी एकर येत नाही, पण तुमच्या हिशोबावर सात आठ एकर नऊ एकर जमीन होती. आणि त्या नऊ एकर जमिनीवर तुम्ही जमीनदार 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 करता आणि कोणाला हवालदारचा पोरगा, कोणाला गुरुजीचा पोरगा. अरे आमच्यामध्ये कुवत होती म्हणून आम्ही आज ज्या पद्धती जगतो त्याच्यात जगतो. आम्ही बी मेहनत केलेली आहे.
आणि तुम्हाला तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला असाल, तुम्हाला शुभेच्छा आहे, पण लोकांच्या अशा प्रॉपर्ट्या काढायचं आणि त्यांचं असं या पद्धतीमध्ये बोलायचं, ही घाणेरडी तुमचीवाली जी सवय आहे ना, ही सवय बदलली पाहिजे. तुमच्याकडे किती प्रॉपर्टी होती पूर्ण मुक्ताईनगर तालुक्याला अतिशय चांगली जाणीव आहे. आणि गणपत दामुने त्यांचे जे पा पाच सुपुत्र होते त्या पाचही सुपुत्रांना ते जमीन दिली होती. तुम्ही हळूहळू हळूहळू कर करता ती जमीन तुम्ही सगळ्यांकडून खरेदी केली. ह्याच्याकडे माझ्याकडे आता पुरावे आहे. रघुनाथ दाम रघुनाथ गणपत यांच्याकडून तुम्ही जमीन घेतली, त्या बारसूंकडून तुम्ही जमीन घेतली, किंवा जे जे जमीन असेल तुमचे भाऊ असतील ते सगळे त्यांच्याकडून जमीन घेतली. चार बहिणी आहे. अरे एका तर कोथळीच्या त्यांचा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये एक बहीण वारल्यावर बी तिचा नंतर हक्क सोडपत्र केलं, याचे पुरावे माझ्याकडे आहे. पण घर एखाद्या वैयक्तिक कुटुंबावर जाऊ नये म्हणून आम्ही जात नाही. तुम्ही अशा पद्धती वैयक्तिक बोलण्यामध्ये तुमचा खूप रस आहे, पण येणाऱ्या काळात तुम्ही वैयक्तिक बोलला तर मी ते प्रकरण पण काढेल की ती बाई आधी वारल्यावर नंतर तिचा तुम्ही शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर देऊन हक्क सोडपत्र केलं आहे, हा शंभर टक्के गुन्हा आहे. आणि तुमची प्रॉपर्टी काय होती हे पस्तीस एकर दाखवली, पण या मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये निंबोलमध्ये पाचशे एकर सातशे एकर असे लोक आहे. मुक्ताईनगरमध्ये तुम्ही बघितलं तर विनोद तराळ आणि त्यांच्यावाली तीनशे एकर जमीन आहे. हे शेमर्दे गाव आहे तिथे दोन दोनशे तीन तीनशे एकर जमिनीवाले आहे. त्यांचा मुंबईत एक बी फ्लॅट नाही. तुमचे चार चार पाच पाच फ्लॅट मुंबईत आहे, पुण्यात फ्लॅट आहे, नाशिकमध्ये फ्लॅट आहे, जळगावमध्ये तुमची मला असं वाटतं लाखभर एकर जमीन असेल असं मला माहिती आहे. माहिती म्हणजे ती माहिती ह्याच्या त्याच्याकडून ऐकलेली माहिती आहे, कन्फर्म बी केलेली नाही आहे. त्याच्यामुळे अशी चर्चा तुमच्या बाबतीत प्रत्येक ठिकाणी असते. आणि तुम्ही बोललात की चंद्रकांत प्ला पाटलाचे फ्लॅट आहे, तर हे माझं घर वगळता माझ्याकडे कुठे फ्लॅट असेल तो दाखवावा किंवा माझ्या नावावर करून द्यावा, पण जेणेकरून तुमच्यामुळे माझ्या काहीतरी फायदा होईल. हे माझं एक घर, याच्या व्यतिरिक्त माझा कुठे फ्लॅट असेल तर तो तुम्ही दाखवून द्या. लोकांमध्ये दिशाभूल करणे बंद करा. आणि माझे वडील जरी पोलीस होते तरी चंद्रकांत निंबाजी पाटील, निंबाजी मोतीराम निंब मोतीराम पुंजू, आम्ही राहणारे मूळ तुम्हीच सांगता की मी चाळीसगाव तालुक्यातले, चाळीसगाव तालुक्यामध्ये माझ्या वडिलोपार्जित मोतीराम पुंजूची बावीस एकर जमीन होती, त्याचेही पुरावे माझ्याकडे आता आहे. बावीस एकर जमीन होती आणि त्यांचा एकुलता एक मोतीराम पुंजूंचा निंबाजी मोतीराम पाटील हे एकमेव चिरंजीव आणि त्यांचा मी एकमेव चिरंजीव, माझी एक बहीण, असे आम्ही दोघं भाऊ. ते तुमच्यापेक्षा जास्तच जमीन माझ्याकडे होती. तुमची नऊ एकर होती, माझ्याकडे जास्त मुक्ताईनगर तालुक्यात कुरा भागामध्ये आठ एकर जमीन आणि ती बावीस एकर जमीन, तुमच्यापेक्षा जास्तच जमीन माझ्याकडे होती. पण ते दाखवणे आणि त्याच्या संदर्भात रोज बोलत राहणे हा माझा स्वभाव नाही. खडसे साहेब, तुम्ही तुमच्याकडे असलेल्या संसदिक पदाचा उपयोग लोकांच्या उपद्रवमूल्य, तुमचं उपद्रवमूल्य दाखवण्यासाठी, लोकांना त्रास देण्यासाठी केला. मी माझ्या पदाचा उपयोग लोकांच्या फायद्यासाठी करतोय. तुमची जी पद्धत आहे बोलायची, या पद्धतीला मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो, पण मला ते संस्कार नाही. आणि तुम्हाला नियमित एकच गोष्ट वाटते की तुम्ही प्रचंड हुशार आणि तुम्ही प्रचंड श्रीमंत आहात आणि बाकी सगळे गरीब आहे. तर प्रत्येकाची परिस्थिती ह्या सगळ्या परिस्थिती बदलत असते आणि त्याच्यानुसार तो वाढत जातो. कोण कोणाचं हे करत नाही.